भाजपा ओबीसी महिला मोर्चा ner तालुक्याच्या वतीने विना खोडवे यांच्या राहत्या घरी मकर संक्रांत निमित्त हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. येणाऱ्या सुवासिनी महिलांना तिळगुळ देऊन ओटी भरून वटवृक्षाचे रोपटे, पुस्तके व प्लास्टिकच्या टोपल्या वाण म्हणून देण्यात आल्या. वाण घेणाऱ्या महिलांना आग्रह केल्यामुळे अनेक महिलांनी उखाणे घेतले.
शेगावचे गजानन, शिर्डीचे साई, संतोषरावचं नाव घेते, पूजा सिद्धी आणि अर्जुनची आई.
आई आणि काकू ह्या दोघी हौशी. अरुणरावचे नाव घेते ती संक्रांती.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, आनंदरावाचं नाव घेते, तुमचा सर्वांचा मान राखून.
यास्थळी बेटी बचावाचे बॅनर लावण्यात आले होते. दिवसेंदिवस मुलींची संख्या कमी होत असल्यामुळे व हजार मुलांमागे नऊशे चाळीस मुली असल्याने आज अनेक मुलांना लग्नाकरिता मिळणे कठीण झाले. मुलाचे आईवडील चिंताग्रस्त आहे. नवरदेव मुलाला नवरी मिळण्यासाठी मोर्चा काढावा लागत आहे. पुरुषांना आई, पत्नी, बहीण, मैत्रीण पाहिजे, पण लग्न झाल्यानंतर मुलगी नको असे असल्यामुळे गर्भनिदान करून मुलगी जन्माच्या आधीच गर्भातच मारत असल्यामुळे ही समस्या निर्माण झाली. त्यामुळे मुलगी वाचवा असा संदेश मकर संक्रांतीनिमित्त या ठिकाणी येणाऱ्या महिलांना देण्यात आला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता विना खोडवे, मंगला कुराटकर, शोभा आडे, ज्योती जगताप, वंदना ढोके, नंदा रायफडे, सविता गावंडे, नंदा येलोरे, कमल अर्जुनकर, रोशनी डोंगरवार, रोशनी दरोई, कविता दरोई यांनी परिश्रम घेतले. यावेळी ner तालुक्यातील ओबीसी मोर्चाच्या अनेक महिला उपस्थित होत्या. पारंपरिक सणाच्या माध्यमातून देण्यात आलेल्या सामाजिक संदेशाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.